नमस्कार, मी सुवर्णा जोशी. दुपारच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवस आहे अधिवेशनाचा, अधिवेशनाचा दुसरा दिवस आणि त्यामुळे आज दिवसभरामध्ये काय घडतं याकडे अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. खरं तर हे अधिवेशन सामान्य जनतेकरता, सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता असतं आणि वेगवेगळ्या योजना असो, वेगवेगळे विषय या सगळ्यांवर या अधिवेशनामध्ये चर्चा होते. पण यावेळेला पावसाळी अधिवेशन फक्त 2 दिवसाचं होतंय, कारण कोरोनाचा कालावधी आहे, कोरोनाचा काळ आहे. दुसरा दिवस सुद्धा वादळीच ठरला. 12 आमदारांना निलंबित केल्याच्या निषेधार्थ आज विरोधी पक्षाने सभागृहाच्या कामकाजावर बहिष्कार टाकला. तसंच भाजप सभागृहाच्या कामकाजात सहभागी झालं नाही, त्यांनी विधानभवन परिसरात प्रतिविधान केली. यावेळी त्यांनी सभागृहाच्या नियमांचा भंग केल्याचा आरोप करत त्यांच्या स्पीकरसह अन्य यंत्रणा हटवण्याची मागणी सभागृहात करण्यात आली. यानंतर सुरक्षा रक्षकांनी त्यांना पायऱ्यांवरून हटवलं. सभागृहामध्ये विधेयकं मांडली गेली. सभागृहात मांडलेल्या 23,000 कोटींच्या पुरवण्या मागण्या चर्चेविनाच मंजूर करण्यात आल्या. दरम्यान रवी राणांनी सभागृहात घुसून राजदंड पळवला, तर नाना Patole यांनी 2017-2018 मध्ये फोन टॅपिंग केल्याचा आरोप केला. या प्रकरणी उद्या मंत्रालयात बैठक बोलवल्याची माहिती गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी दिली आहे. केंद्रीय संस्था टॅप करतात का यावर माहिती घेणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान भाजपच्या प्रतिविधानसभेवरून सत्ताधाऱ्यांनी टीका करत कारवाईची मागणी केलेली आहे.
माईकचा वापर ज्यांनी बाहेर केला त्यांची नावं अध्यक्ष महोदय अतिरेक वाटेल, पण अध्यक्ष महोदय कधीही आम्ही पायऱ्यांवर बसलेलो आहे, घोषणा दिलेल्या आहेत, परंतु माईकचा वापर करण्याचं धारिष्ट कुणी केलेलं नाही आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय त्यांच्यावरही कारवाई व्हावी अशी माझी आग्रहाची मागणी आहे.
केलेलं नाही.
अध्यक्ष महाराज, या पद्धतीचं समजा सभागृहाच्या बाहेर पॅरलल विधानसभा चालवणंच खऱ्या अर्थानं तोच एक या सभागृहाचा अवमान आहे की जे कोणी असतील अध्यक्ष महाराज त्याच्यामध्ये या पद्धतीचं या सभागृहाच्या आवारामध्ये पॅरलल विधानसभा चालवण्याचा अधिकार कोणाला नाही अध्यक्ष महाराज, तुमच्या परवानगीशिवाय. आणि ज्या पद्धतीने ते चाललेलं आहे, ज्या पद्धतीने लाईव्ह पूर्ण महाराष्ट्र नाही देश पाहत आहे अध्यक्ष महाराज, या विधानसभेचा अपमान आहे अध्यक्ष महाराज.
अध्यक्ष महोदय, काल या सभागृहामध्ये ज्या पद्धतीचं वर्तन झालं म्हणून 12 सदस्यांना आपण अध्यक्ष महोदय सस्पेंड करण्याचा निर्णय या सभागृहाने घेतला. आणि लोकशाहीच्या या मंदिरामध्ये अशा पद्धतीचा निर्णय घेणं हे आपल्याला क्रमप्राप्त होतं, त्यानुसार आपण हा निर्णय घेतला. परंतु आज याच विधानभवनाच्या आवारामध्ये पायऱ्यांवरती या विधानसभेचं प्रतिसभागृह जे भरलं गेलं आहे ते नियमानुसार आहे का? जर नियमानुसार नसेल, तिथे ज्या ठिकाणी लाऊडस्पीकर वापरला गेला, प्रतिविधानसभा त्या ठिकाणी तयार केली गेली आणि ज्या पद्धतीने या सभागृहाचं कामकाज जसं चालतं तसं बाहेर काढण्याचा प्रयत्न केला गेला, हे जर नियमानुसार नसेल तर या सदनाचा तो हक्कभंग आहे आणि हक्कभंग असेल तर अध्यक्ष महोदय याबाबतचा निर्णय आपण द्यावा अशी माझी आपल्याकडे मागणी आहे.